मंडळी फायनली चालले आपण आता फळेफोंड्याला. पाटात नाही निघालो आपण. या साईडला बघू शकता विशाले, देवयानी, मी, आपण चाललो आहे फळेफोंड्याला. तर आपल्याला इथनं चालत जायचं, पुढे जाऊन रिक्षा पकडायची आपल्याला पाटातून. हार्दिक बघा किती खुश झाला आहे. या साईडला बघा मित्रांनो, सुपारीची झाडे आहेत बघा.
देवतेसून जाऊन येतली, सवण्याक गेली असतली.
गेली असेल ना आता? वाजले किती? 9:30, 1:45 जाईल.
10:30 खंय येतली.
1:45 जाईल.
रिक्षा. तर मंडळी आपण बघू शकता रिक्षात बसलो आपण. दरवर्षीप्रमाणे आपण आहे ना त्या काकांच्याच रिक्षात जातो, नम्रताच्या वडिलांच्या. हे काका असतात आपल्यासोबत, तर कधी दुसरे काका असतात, दोनच काकांच्या रिक्षामध्ये जातो आपण. त्या साईडला बघू शकता पाटातनं निघालो आपण. मग आपण जाऊन उतरायचं आपल्याला आता आणि मग आपल्याला एसटीने प्रवास करायचा आहे.
कोळी माणूस, कोळी माणूस काय बघतो?
चला.
ए मोबाईल
अरे
पुढं घेऊ ना आपला पटकन एखाद घेऊन ये का?
मंडळी मग आपण आलेलो आहे, आपल्याला आता उतरायचं आहे मापनात. हे बघा मापन.
हय काम त्याच्या.
हा
हा, दुकानात जाऊन ये पटकन.
हा पूर्ण मोकळी आहे. हार्दिक हार्दिक आईस्क्रीम खातो
तर
नाही. मी काढलेले तो. तर मंडळी आपण फायनली पोचलोय आवेऱ्यातनं, चाललोय चालत आता घरी. आता इथनं 2 किलोमीटर जायचं आपल्याला. ही बघा आपली कमान, श्री क्षेत्र हरिचरणगिरी मठ. हा बस स्टॉप आहे इथला.
ती नाही अजून आली ना?
घेऊन जायचं म्हटलं
ही ही हार्दिक.
11 वाजले. नाही तर पहिली काय कदंबा भरून असायची हा.
कोरजाई होती ना ही पणजीवर. हे बघा, हे आमचा बाबू बघा कसं चालता.
बाबू.
बिना चपलीचा.
आता इकडनं आपल्याला जायचंय 2-3 किलोमीटर ना का 2?
1.5 किलोमीटर.
नाही, एवढ्या जवळ नाही, 1.5-2 किलोमीटर काहीतरी.
दीडच.
1.5 किलोमीटर लिहिलं आता.
मग
हे बघा वातावरण आपल्या इकडचं गावातलं, मस्तपैकी मधून रस्ता, दोन्ही साईडने कशी झाडं वगैरे हिरवीगार.
तुला बुटं घाल ना.
इकडं बघा, इकडे विशाल चालतोय, इकडं हार्दिक आहे, इकडे देवयानी या साईडला आणि मी.
बुटा घाल.
चल, बुटं घाल. असं चालायचं नाही तुझं, थुकतात लोक पुढं. सावली ना
सावली आपल्या इकडे भरपूर असते. इकडे हार्दिक बूट घालतोय.
आता उन्हात
इथं रेंजच नाही, प्रॉब्लेम हेच.
फक्त रेंज प्रॉब्लेम.
त्यामुळे कोणाला फोन मिळणार नाही.
आज कंटाळलो मेले आज. आता धुमशान पुरा धुमशान म्हणतात पुरा डोळे झाकूच तर धुमशान घालू होया.
धुमशानच झालं चालू मस्तपैकी. मनीष हे बघ ना, हे बघा हार्दिक आणि ते बघा कसं चालतोय पाठीमागसून.
हो मनीष अंड्याची येत आहे तो मनीष.
व्ह्यू बघा मित्रांनो.
त्याका आपणास पोचू आहे वरतीपर्यंत.
हे बघ कोळी बघ कसलं आहे, हे बघ.
गाडी स्लो झाली.
पळा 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 पळा.
हात नाही म्हणतो नुसतं काय.
बरं.
कसलं हिरवगार झाले बघ, पाऊस पडलो होता ना, अजून पाऊस चालू आहे, आपल्या थोडे पाऊस नाहीच.
हिवाळ्यामध्ये पूर्ण हिरवगारच असतं. आपलं आता शेत बघ कसं असेल पूर्ण हिरवं.
मग
दव पडतात ना चांगलं.
हो, आता डुबकी मारायला पाहिजे हा नदीत.
ना ना नका जाऊ ते, एक वेळ झालंय तर नाही.
चल
चल गाडी येते पिल्लू इकडे हो. गाडी कोण येता?
मंडळी, या साईडला बघू शकताय हरिचरण मठापर्यंत पोचलोय आपण. हे बघा या साईडला दिसतोय हा मठ आहे. जाम दमलोय का रे? ही बघा कशी दोघं जण चालतात,
जमलं
जाम जाम लागलं.
बाबू आणि मी चालतोय पाठीमागून. कोणाची तरी गाडी येते.
नाही कोण जा बसून जावा कोणतरी.
ह्या साईडला बघू शकताय चाकरमानी दमलेत किती ते चलान. कशी ना लाल माती आपल्या इकडची. ही बघा काय रे. तर मंडळी फायनली पोचले आपण घरी. या साईडला बघू शकता देवयानी आणि शिरी आजोबा बसलेत कसे गजाली मारतायत. आणि आता आपलं दिसतंय हे घर आहे आपलं. बघा कसा व्ह्यू आहे घराच्या इथला.
म्हणतो आमचे व्हिडिओ टाकले.
बघूया आमच्या काय.